अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! अरे नीम का पत्ता कड़वा है, इस्लामिक आतंकवाद भड़वा है। मुर्दाबाद! अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद! इस्लामिक आतंकवाद मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद! इस्लामिक आतंकवाद मुर्दाबाद! मुस्लिम आतंकवादच्या बैलाला रे कडवा है, पाकिस्तान भडवा है। इस्लामिक आतंकवादच्या बैलाला रे। नीम का पत्ता कड़वा है, तुरी तिरी एक्का, तुरी तिरी एक्का।
दादा, काय सांगाल, जम्मू काश्मीर या ठिकाणी हल्ला झाला, अनेक लोकांचा मृत्यू झाला, त्याच्या निषेध म्हणून काय?
काल आपण पाहिलं असेल, एकदम निर्घृणपणे हे या पाकिस्तानाच्या अतिरेकी आपल्या भारतात घुसून आपले पर्यटक जे जम्मू काश्मीरमध्ये एक उन्हाळ्याच्या सुट्टीचा आनंद मनवण्यासाठी गेलेले होते, यांच्यावरती जात विचारून गोळीबार केलेला आहे. त्याचा निषेध म्हणून आज हा एक मुस्लिम आतंकवादी या माध्यमातून मोठ्या प्रमाणावरती आपल्या भारतावरती आतंकवाद हा फोफावतोय. त्याचा निषेध एक सर्वसामान्य कुटुंब एक सहलीच्या निमित्ताने गेलेला असताना त्या माध्यमातून महाराष्ट्रातही असतील, भारतातील असतील, अशा आपल्या या पर्यटनाच्या साठी गेलेल्या नागरिकांवरती अतिरेक्यांनी भ्याड हल्ला केलेला आहे. अशा नामर्द पाकिस्तानाला आम्ही आव्हान करू इच्छितो की तुझ्यात हिंमत असेल तर युद्धाची घोषणा कर. माननीय NDA सरकार आपला युद्धाला तुझ्याशी तयार आहे. एकदा जे व्हायचं ते होऊन जाईल आणि मागील प्रमाणे जसं पाकिस्तान हरलं होतं त्याप्रमाणे यावेळेस सुद्धा पाकिस्तानाची नामुष्की केल्याशिवाय भारत राहणार नाही. परंतु जे निर्दोष व्यक्तिमत्व असतं त्यांच्यावर हल्ले करून नामर्दपणा दाखवण्यापेक्षा मर्दासारखा समोर यावं असं आव्हान आम्ही जळगाव जिल्हा शिवसेना महानगर शिवसेनेच्या वतीने यांना करतोय. आज त्यांचा आज या भ्याड हल्ल्याचा निषेध आम्ही केलेला आहे आणि पाकिस्तानचा झेंडा त्यांना पाठीशी कायमस्वरूपी राखतं असा या पाकिस्तानचा झेंडा या माध्यमातून इथं दहन करण्यात आलेला आहे.
आज इथं काय आंदोलन केलं आपण?